प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम आयुकामार्थ सिद्धये. प्रथमं वक्रतुंडं च एकदंतं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेंद्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचंद्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपती द्वादशं तु गजाननं. द्वादशैतानि नामानि त्रिसंध्याया पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकर प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान, मोक्षार्थी लभते गतिम. जपेत गणपती स्तोत्रम षड्भिर्मासैः फलं लभेत, संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयात्. अष्टभ्यो ब्राह्मणोभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत सर्वा गणेशस्य प्रसादतः. प्रथम मस्तक नमवून गौरीपुत्र विनायक देवांना प्रणाम करून दररोज आयुष्य, अभिष्ट मनोरथ आणि धन इत्यादी प्रयोजनांच्या सिद्धीसाठी भक्तवास गणेशांचे स्मरण करावे असे नारद म्हणतात. पहिले नाव वक्रतुंड आहे, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे लंबोदर, सहावे विकट, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे भालचंद्र, दहावे विनायक, 11वे गणपती आणि 12वे श्री गजानन. जो सकाळ, दुपार, संध्याकाळ या तिन्ही संध्यासमयी दररोज या 12 नावांचा पाठ करतो त्याला विघ्नांचे भय राहत नाही. हे नामस्मरण त्याच्यासाठी सर्व सिद्धींची उत्तम साधना आहे. या नामांच्या जपाने विद्यार्थी विद्या, धनार्थी धन, पुत्रार्थी अनेक पुत्र आणि मोक्षार्थी मोक्ष प्राप्त करतो. या गणपती स्तोत्राचा नित्य पाठ करावा. पाठकर्त्याला 6 महिन्यात अभिष्ट फलाची प्राप्ती होते. 1 वर्षपर्यंत पाठ केल्यास मनुष्य सिद्धी प्राप्त करतो, यात काहीही संशय नाही. जो हे स्तोत्र पाठ करून 8 ब्राह्मणांना अर्पण करतो त्याला गणेशांच्या कृपेने संपूर्ण विद्यांची प्राप्ती होते. गणपतीच्या वक्रतुंड या नावाची कथा आपण ऐकणार आहोतच. उद्या भेटूया ह्याच वेळी. धन्यवाद. माझं चॅनल आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.